Malvani actual authentic Malvani cuisine काय, तर हे आम्ही पावसात हे मासे खातो. तर ते मासे खास आम्ही मालवणवरनं आणतो आणि हे लोकांसाठी उपलब्ध करून देतो.
अच्छा, म्हणजे आज आपण जे मासे खाणार आहोत ते मालवणवरनं चाललेले.
येस.
म्हणजे आता मेन कोर्ससाठी काय?
मेन कोर्ससाठी छान आपण थाळ्या घेऊया. एक तर वाडवळ थाळी आपण घेऊयाच.
नक्कीच.
ओके, सो एक वाडवळ थाळी देतो, एक छान चैतन्य स्पेशल प्रॉन्स थाळी देतो.
Okay,
okay, so may be त्या दोन थाळ्या इनफ होतील.
इनफ होतील. कसे आहात मित्रांनो, मजेत ना? असेल मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मुंबईतनं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी अभि आणि बायग्या आम्ही आलेलो आहोत अंधेरी येथील नवचैतन्यमध्ये. मित्रांनो, सध्या मान्सून म्हणजे पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यात कुठल्या प्रकारचे मासे खावे, रादर मालवणी हॉटेलमध्ये आल्यानंतर काय खावं या संदर्भातली माहिती देण्याचा आज आपण या व्हिडिओद्वारे प्रयत्न करणार आहोत. आणि नक्कीच तुम्ही नवचैतन्य या हॉटेलला भेट द्या जे अंधेरीमध्ये आहे. कसं यायचं, काय यायचं याची संपूर्ण माहिती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर हे नवचैतन्य आहे जे वर्सोवा पोलीस ठाणे अगदी समोरच आहे, वर्सोवा पोलीस स्टेशनच्या अगदी समोरच. आणि DN नगर हा एरिया येतो अंधेरी वेस्टमधला. सो तू बाय ट्रेन आलास?
हो, मी बाय ट्रेन मेट्रोने आलो.
अच्छा,
DN नगर मेट्रो स्टेशनला 5 मिनिट चालत अंतरावरती आहे.
ओके, DN नगर मेट्रो स्टेशनला उतरून 5 मीटर म्हणजे घाटकोपरवरनं मेट्रो पकडलीस?
स्टेशनवरून 5 मिनिटावरती. घाटकोपर मेट्रो पकडली, DN नगरला उतरलो, तिकडनं वॉकिंग आहे, 5 मिनिटात पोहोचलो.
ओके, अच्छा, फर्स्ट क्लास. आणि अंधेरी स्टेशनपासून किती आहे? तू वेस्टर्नला राहतोस म्हणून तुला विचार.
10-15 ते 15 मिनटं, 10-15 मिनटं.
15 मिनटं बाय रिक्षा.
रिक्षा.
ओके, तर जाऊया आतमध्ये.
हो.
हो.
कोकम सरबत आपण नेहमी ट्राय करतो. बोंडू सरबत कसं वाटलं?
गोड आहे. काजूचं जे सीझन येतं, आपण जेव्हा काजू काढायला जातो गावी आणि ते एक वास बोंडवांचा दरमळतो, एक वास बोंडवांचा दरमळतो ना काजूचा रानात, की तसं आहे प्रॉपर काजूची टेस्ट आहे असं.
ओके. पेरू तर सगळ्यांनी ट्रायच केलं असेल.
काजू सॉलिड फॉर्म मधले असतात, हे लिक्विड फॉर्म असं काजूचं.
अगदी काजूचे बोंडू खाल्ल्यासारखं वाटतं.
हो. हो. आपण रानात बोंडूचा रस असा पिळून खातो किंवा बोंडू खातो रानात काजू काढायला गेल्यावर.
पिळून पिळून
ऑथेंटिक टेस्ट मिळते, ती टेस्ट तुला ते
ऑथेंटिक ज्यूस सारखं असं.
नक्कीच नक्कीच.
मिळते.
तर हे आहे चैतन्याचं मेन्यू कार्ड. गेली अनेक वर्ष आपण मालवणपासून हे बघतोय, पण आज काहीतरी वेगळं खाण्याच्या दृष्टिकोनातून आपण इथे आलेलो आहोत. तर आपल्याबरोबर मित्र वाळके आहेत.
हॅलो.
नमस्कार मित्र, स्वागत आहे मालवणी लाईफ यूट्यूब चॅनलमध्ये.
<laughs> नमस्कार. नमस्कार आणि तुमचं पण सगळ्यांचं स्वागत आहे नवचैतन्य चैतन्यमध्ये.
नक्कीच, thank you, thank you so much. तुझा हा सगळा प्रवास म्हणजे अगदी काकांपासनं, आईपासनं, काकांपासून तुझ्यापर्यंतचा फार जवळून पाहिलेला आहे आणि खूप आम्ही प्राऊड फील करतो की आपल्या मालवणी माणसाचं हॉटेल मुंबईमध्ये कर.
येस, आईपास <laughs> मग नक्कीच.
काय सांगशील, काय ट्राय करू? पावसाळा आहे आणि बऱ्याच वेळा अगदी इन्स्टा आणि या सगळ्या मीडियाच्या मार्फत ॲडव्हर्टाइजमेंट तर बघितली आहे की पावसाळी मासे आणि वाडवळ थाळी, तर त्याबद्दल काय सांगशील?
हम्म, हम्म. बरोबर. मास बरोबर. ओके. सो आता पावसाळा आहे, लोक बऱ्याचदा आज काय नवीन काय नवीन काय, तर पावसाळ्यामध्ये ज्यावेळी मी मालवणला होतो किंवा अजूनही जातो, तर पावसाळ्यामध्ये नवीन काय असतं, तर पावसाळ्यामध्ये आमच्यासाठी काही काही छोटे छोटे सोहळे असतात, गाव जेवणं असतात. सो त्याच्यातलंच एक गाव जेवण म्हणजे वाडवळ. वाडवळ म्हणजे काय की एक गावासाठी आपल्या घराच्या राखणदारासाठी केलेला एक बेत. इकडे छान नॉनव्हेज, चिकनचं मटनचं जेवण, पत्रावळीवर जेवायचं, सगळ्यांनी एकत्र यायचं, आग्रहाने जेवायचं, आग्रहाने खाऊ घालायचं आणि त्यात आनंद व्यक्त करायचा.
ओके. नक्कीच.
तर ते आमचं जे कल्चर आहे, हे कल्चर आम्ही आज तुमच्या प्लेटसमोर ठेवणार आहे. त्याचं नाव आहे वाडवळ थाळी आणि इकडे आपण तो चिकनमध्ये बेत केला आहे.
First class. अच्छा.
Okay, so you will experience it. तुम्ही बघालच एकदा समोर आल्यानंतर ते कशा पद्धतीने दिसत आहे, त्याच्यात काय काय आहे. पण माझी जी बालपणापासूनची जी माझी अनुभव होते, माझी जे डोक्यात चाललेले, सो ते मी प्लेटवर आणायचा प्रयत्न केला.
बरोबर बरोबर.
आणि दुसरं आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे मान्सून फिश, पावसाळ्यातले मासे. लकीचे पण व्हिडिओ तुम्ही बघितले असतात की पावसाळ्यात जाऊन कशा पद्धतीने फिशिंग होतं.
अगदी अगदी. Yes yes.
So बऱ्याच वर्षापासून चाललेलं की पावसाळ्यामध्ये असे कोणते मासे वेगळे आपण लोकांना देऊ शकतो जे वर्षभर नाही मिळत, आणि लोकांना आपला जो अनुभव मालवणी ॲक्च्युअल ऑथेंटिक मालवणी क्युझिन काय, तर हे आम्ही पावसात हे मासे खातो.
बरोबर.
तर ते मासे खास आम्ही मालवणवरनं आणतो आणि हे लोकांसाठी उपलब्ध करून देतो.
अच्छा, म्हणजे आज आपण जे मासे खाणार आहोत ते मालवणवरनं चाललेले.
येस. सो तुला असं वाटणार तू रेवंडीलाच आहेस आणि समोरून फिशिंग करून तू आज घरात केलंय.
ओके. <laughs> नाही नाही, नक्कीच नक्कीच.
त्याच्यात काही काही ह्याच्यामध्ये आम्ही थोडं एक वेगळं करायचा ट्राय केला आहे, नाहीतर फक्त फ्राईड आणि करी असते. तर आपण अजून त्याच्यात स्टार्टरसुद्धा, कारण नवीन पिढी आहे त्यांना काहीतरी वेगळं चटपटीत पण लागतं, सो त्याच्यात काहीतरी वेगळे प्रकार पण करायचे तयार प्रयत्न केलेला आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
So you give a thumbs up त्याच्यासाठी.
नक्कीच नक्कीच नक्कीच. दुसरी गोष्ट म्हणजे काय की आपण जेव्हा व्हिडिओ बनवतो, ट्रेडिशनल फिशिंग दाखवतो, डीपसी फिशिंग दाखवतो आणि त्याच्यानंतर रेसिपीचे देखील व्हिडिओ दाखवतो, पण आपण व्हिडिओद्वारे त्याची टेस्ट लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही.
हां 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 होतो दाखव, बरोबर. पोच, बरोबर.
तर ती जर टेस्ट घ्यायची असेल तर तुम्ही नक्की नवचैतन्यमध्ये या.
येस, नक्कीच नक्कीच.
म्हणजे आम्ही पकडणारे जे मासे आहेत, जे पावसाळी असतील, ते पुढे जाऊन बघूच कुठले आहेत ते, तर त्याची टेस्ट टाकण्यासाठी चैतन्यमध्ये यावंच लागेल तुम्हाला.
हां हां बरोबर. Yes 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 yes.
नक्कीच.
आणि मुंबईमध्ये एक गोष्ट मी बघितली आहे, लोकांना मासे म्हणजे सुरमई, पापलेट, कोलंबी, बोंबील.
बरोबर.
सो लोकांना आम्ही आता एक काय म्हणतो, आम्ही त्यांना एक सवय लावतोय की हे सुद्धा मासे असतात आणि हे मासे त्याहून जास्त टेस्टी असतात.
अच्छा. अगदी अगदी अगदी.
सो खाऊ घालायचं, हळूहळू लोकांना सवय होईल आणि एक दिवस नक्की येईल सुरमई किंवा पापलेटपेक्षा जास्त लोक बांदोशी किंवा शेतकऱ्यासाठी विचारतील.
केव्हाही केव्हाही. किंवा तू आता जर हे जरी बघितलंस की आपण जे आता सुळे देणार आहोत, आता सध्याचा मालवणातला सुळ्याचा रेट 1200 रुपये 1500 रुपये किलो चालू आहे.
<laughs> बरोबर. येस, नक्कीच.
म्हणजे असं नाही की आपण कुठलाही मासा देतोय.
वेतोय.
<laughs>
हा, it's a premium मासा, म्हणजे रेड स्नॅपर सारखा मासा हा वर्ल्ड क्युझिनमध्ये खूप जास्त महत्त्व आहे.
नक्की. अगदी अगदी अगदी.
आपल्यासाठी ते रोजचे आहेत, पण येस, आम्ही लोकांना जे म्हणजे लोकांना इझिली मार्केटमध्ये नाही मिळत त्याच्यासाठी आम्ही थोडे प्रयत्न करतो आणि इझिली लोकांना टेबलपर्यंत आणून द्यायचा ट्राय करतो.
नक्कीच. ओके. तर मान्सून फिशमध्ये आपण काय काय?
सो मॉन्सून फिश म्हणजे काय, आज मॉन्सून फिश म्हणजे काय, आज माझ्या मार्केटमध्ये जे जे मासे अवेलेबल आहेत ते मी तुम्हाला इकडे अवेलेबल करतो. सो त्याचा फिक्स मेन्यू नसतो, पण थोडे वेगळे मासे, ज्याच्यात खाडीतले मासे आहेत, नदीतले मासे आहेत.
ओके.
सो आज खेकडे आहेत छान आपल्याकडे.
अच्छा.
ओके, सुळे आहेत मस्त, तुम्ही बघू शकता. म्हणजे सुळा असं म्हणतात की सुळा असा धरला की असा सुळ्यासारखा असा उभा राहायला पाहिजे.
अगदी अगदी अगदी.
ओके, सुळे आहेत. आणि हा जो आहे तो बांदोशी, म्हणजे याला इंग्लिशमध्ये रॅबिट फिश म्हणतात.
बांदोशी. नक्की.
दिसायला खूप सुंदर लागतो, टेस्टला सुद्धा खूप सुंदर लागतो हा.
बरोबर.
सो आता बांदोशी आहे, प्लस तांबोशी असतात, शेतकं असतात आणि असे बरेच मासे असतात.
नक्कीच.
येस, आजचा हा खास आहे menu.
Red snapper tandoor, super.
आणि सुळे आंबट तिखट.
सुळे आंबट तिखट. सो सुळे आंबट तिखट, रेड स्नॅपर तंदूर, then तुमच्यासाठी मुंबईवाल्यांसाठी नवीन असणारा बोंबील आणि आमच्यासाठी नवीन असणारा शेतू.
बोंबील.
<laughs> Let's try.
तिसऱ्या भोजना.
हे काय तिसऱ्या भोजना?
भोजना.
ओके.
आणि भाजलेली कलेजी.
अच्छा, ही चुलीवर भाजलेली.
हा, रोस्ट केलेली.
अरे वा,
तंदुरी.
सुंदर. सो जनरली आम्ही अँगलिंगला जाताना किंवा मासे पकडायला जाताना जे मासे मिळतात ते जनरली मी खात नाही, म्हणजे मी पकडलेला मासा मी खात नाही, त्यामुळे मी तांबोशी तितकीशी खाल्ली नाही जास्त. पण ही आपण तांबोशी तंदुरी ट्राय करूया. नेहमी आपण घरी फ्राय केलेले खातो. सुंदर, खूप छान आणि फ्रेश आहे. मुळात काय फ्रेश आहे आणि ते व्यवस्थित मॅरिनेट पण झालंय. सुळा एक मी ट्राय करतो, आंबट तिखट, नाईस. मी तर सांगतो सुळ्यासारखा मासा नाही, याच्या एवढा टेस्टी मासा नाही, म्हणून तर तो 1200-1500 रुपये किलोच्या रेटने सध्या मालवणमध्ये अवेलेबल आहे. आणि जे मॅरिनेशन केलं आहे आंबट तिखट, ॲब्सोल्युटली जबरदस्त. कलेजी बघूया. सुंदर, छान. शेतूक पण आपण ट्राय करूया. शेतूक हा आपल्या खाडीतला मासा आहे. जनरली तो गरवून मिळत नाही, तर जी आपण टियाने मारतो जाळी, त्या जाळ्यांमध्ये असतं शेतूक. किंवा मग आपलं ट्रेडिशनल फिशिंग जे आपण करतो येंडीचं जाळं, तर येंडीच्या जाळ्यामध्ये शेतूक मिळतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो तिसरा आयटम आहे तो इथे आल्यानंतर नक्की तुम्ही ट्राय करा. जबरदस्त जबरदस्त आयटम आहे. आणि इवन सिंधुदुर्गामध्ये फार कमी ठिकाणी तिसऱ्या मिळतात. शिंपल्यांमध्ये बरेच प्रकार आहेत. आता तुम्ही शिंपल्या म्हटल्यानंतर त्याच्यात बरेच प्रकार आहेत. करमाळे आहेत, लाळी आहेत, त्याच्यानंतर आता शिनाने आहेत आणि त्याच्यापैकी हे तिसरे. तर हा शिंपल्यातलाच एक प्रकार तिसरे, हा नक्की ट्राय करून बघा. कसं आहे
खूप छान सुंदर टेस्ट आहे. पहिल्यांदा ट्राय केला आणि एक खूप सुंदर म्हणजे टेस्टी आहे एकदम. हा पहिल्यांदा ट्राय केल्यामुळे असं वाटलं होतं, पण खूप सुंदर टेस्ट आहे.
शेतूक?
शेतूक नावाचा जो मासा आता ट्राय करतो तो खूप वेगळी टेस्ट आहे एकदम, असं पहिल्यांदा ट्राय केलं आहे.
नक्कीच.
सो शेतूक, त्याच्यानंतर सुळे, आपली तांबोशी, तिसरे आणि ह्या सगळ्या गोष्टी स्टार्टर्समध्ये आपण ट्राय केलेल्या आहेत आणि खूप अप्रतिम taste.
सुळा, तांबोशी. Thank you so much.
म्हणजे असं काही नाही की हा प्रमोशनल व्हिडिओ आपण बनवतोय, फक्त एक आवड होती, एक इच्छा होती इकडे यायची आणि पावसात काय खायचं हे लोकांपर्यंत आपण पोहोचवलं पाहिजे, कारण बरेच लोक आपल्याला कोकणातली लोक मुंबईतली फॉलो करतात आणि त्यांच्यापर्यंत एक चांगली इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवायचा, चांगली माहिती पुरवायची.
बरोबर, नक्कीच नक्कीच.
आता मेन कोर्ससाठी काय?
मेन कोर्ससाठी छान आपण थाळ्या घेऊया. एक तर वाडवळ थाळी आपण घेऊयाच.
नक्कीच.
ओके, सो एक वाडवळ थाळी देतो, एक छान चैतन्य स्पेशल प्रॉन्स थाळी देतो.
Okay,
okay, so may be त्या दोन थाळ्या इनफ होतील, कारण डेझर्टसाठी थोडंफार पोटात जागा ठेवणं गरजेचं आहे.
इनफ होतील. नक्कीच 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 नक्कीच.
ओके, सो एक चैतन्य स्पेशल प्रॉन्स थाळी आणि एक वाडवळ थाळी.
ओके, येस. वा, वाडवळ थाळी. जसं मगाशी मित्राने सांगितलं वाडवळ थाळी. सो वाडवळ हा प्रकार कोकणामध्ये होतो, मित्राने थोडक्यात माहिती दिलेली आहे. आमच्या गावामध्ये सकाळी ब्राह्मण भोजन आणि संध्याकाळी वाडवळ, म्हणजे एक राखण म्हणून कोंबडा द्यायचा जो गावठी, आणि मग त्याचा रस्सा, मग त्याला बंगा म्हणतात. आपली जी कलेजी एका कोंबड्यामध्ये कितीशी कलेजी असणार, ती आपली त्या राखेवर भाजायची, ती कलेजी देखील आहे इथे. आणि सोलकढी आहे, वडे ही तर स्पेशालिटी आहे मालवणची. आणि ज्या पद्धतीने वाडवळ हे पत्रावळीवर वाढलं जातं, ते जेवण जे असतं ते पत्रावळीवर वाढलं जातं, तीच ही पत्रावळी देखील आहे. त्यामुळे अगदी वाडवळीला आल्याचा आनंद इथे आल्यानंतर मिळतोय. जेवण तर अप्रतिम आहेच. मगाशी आपण जसं बघितलं, एकदा फक्त आपण वाडवळीच्या या बंग्याची म्हणजे चिकनची आपण टेस्ट करून बघूया. सुंदर. तुमच्या गावाला जर तुम्हाला वाडवळीला जायला नाही मिळालं तर नक्की चैतन्यामध्ये या तुम्ही. प्रॉन्स थाळीमध्ये बरेचसे आयटम आहेत, ज्याच्यामध्ये प्रॉन्स हे आपलं गरम मसाल्यातलं, हे बुजणं आहे कांदा टोमॅटोवरचं, किसमूर आहे म्हणजे जवला आहे, प्रॉन्स करी आहे, सोलकढी, भाकरी, प्रॉन्स फ्राय पीस बघा, आणि प्रॉन्स राईस. सो इथे आल्यानंतर या सगळ्या थाळ्या देखील तुम्ही ट्राय करू शकता. आणि एक आवर्जून सांगेन की जर मालवणच्या चैतन्यामध्ये आलात तुम्ही तर नक्की तिथे दाल खिचडी ट्राय करून बघा.
बेस्ट. तर आपल्याबरोबर सुरेखा काकी, नमस्कार. तुमचं देखील स्वागत आहे मालवणी लाईफ यूट्यूब चॅनलमध्ये. खूप छान वाटलं या ठिकाणी आल्यानंतर आणि खरंच मालवणपासनाचा प्रवास आम्ही फार जवळून पाहिलेला आहे तो इथवर, आणि आता पुढे मित्राची देखील खूप चांगली साथ तुम्हाला लाभलेली आहे.
नमस्कार.
नवीन काय आपण आणलेलं आहे या चैतन्यामध्ये?
खरं तर दादर चैतन्याच्या रेस्टॉरंटमध्ये आमचं जे रेग्युलर मालवणी जेवण आहे ते मिळतंच, पण काही अपग्रेड केलेलं आहे मी जेवण.
बरोबर.
म्हणजे नवचैतन्यामध्ये आलात की तुम्हाला आमची वाडवळ थाळी एक मिळू शकते.
बरोबर.
त्याशिवाय तंदूर आयटम बरेच काही आहेत. आपले मालवणी फिश जे आहेत ते तंदूरमध्ये मिळू शकतात, आंबट तिखटमध्ये टेस्ट मिळू शकते.
अच्छा. नक्कीच.
असं आम्ही सगळ्यांपर्यंत ते पोचवतो. आणि दुसरी गोष्ट, आम्ही काही रेडी टू कुक मसाले बनवले आहेत जे चिकन आणि फिशसाठी.
अच्छा. अरे वा. नक्कीच.
म्हणजे बऱ्याच जणांची मुलं इंडिया बाहेर असतात, त्यांना जेवण करता येत नाही.
बरोबर.
अशावेळी ते घेऊन जाऊन ते मालवणची म्हणजे आईच्या हातची चव तिथे घेऊ शकतात, म्हणजे अगदी, आणि खूप छान होतात.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
असे आम्ही दोन ते चिकन मसाला आणि फिश करी मसाला असे दोन रेडी टू अगदी म्हणजे एक 5 मिनटात दोन्ही गोष्टी तयार होतात, असे आम्ही घेऊन येत आहोत.
अच्छा. ओके.
तर नक्की तुम्हाला जर टेस्ट करायची असेल तर नक्की तुम्ही नवचैतन्याला या.
नक्कीच.
धन्यवाद.
तर तुडुंब जेवल्यानंतर, मासे खाल्ल्यानंतर गोड काहीतरी खावंसं वाटतं आणि हा मालवणी माणसाचा स्वभावच आहे की अगदी जेवल्यानंतर काहीतरी गोड लागतं. तर गोडमध्ये पण बरेच आहेत, मोदक आहे त्यांच्याकडे, ते तुम्ही ट्राय करू शकता. नाचणी हलवा आहे, then खरवस आहे, आपण खरवस देखील ट्राय करून बघूया. सुंदर आणि नाचणी हलवा सॉफ्ट आहे, छान. आणि रस शिरवाळे सगळ्यांना माहितीच आहेत, तर ते एका छान प्रकारे मांडलेले आहेत या ठिकाणी. तर आपण थोडंसं मी ट्राय करून बघतो, कारण अगदी जेवणच अंगावर आलेलं आहे. गरम आहेत. वा. तर तिखट जेवल्यानंतर हा गोडवा देखील इकडे. तर मित्रांनो, मालवणी लाईफ या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन येत असतो. हा देखील इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असं समजा, कारण का खरंच पावसाळ्यात कुठले मासे खावे, पावसाळ्यात मालवणी हॉटेलमधनं आल्यानंतर काय खावं आणि इकडची काय स्पेशालिटी आहे हे दाखवण्याचा आपण नक्कीच प्रयत्न केलेला आहे. चैतन्य हॉटेल आपलं मालवणमध्ये देखील आहे, दादरमध्ये देखील यांची ब्रांच आहे आणि आता अंधेरीमध्ये देखील आहे. सो नक्की भेट द्या. कॉन्टॅक्ट डिटेल्स सगळे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही यांच्याशी संपर्क देखील साधू शकता. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.